आजपासून पंढरपूरच्या दिशेने आमची वारीला सुरुवात होत आहे.
जगभरात महाराष्ट्र आपल्या सनातन संस्कृत वारीसाठी ओळखला जातो.
रामकृष्ण हरी मित्रांनो, काल सकाळी सहा वाजता अर्नाळ्यावरनं एस टी पंढरपूर बसनं आम्ही निघालेलो आणि काल संध्याकाळी साडेसातच्या दरम्यान फलटणला पोहोचलो. फलटणवरनं सर्वेश्वर चिखलडोंगरी या मंडळात आम्ही जॉईन झालेलो आणि आजपासून पंढरपूरच्या दिशेने आमची वारीला सुरुवात होत आहे. आणि वारीमधलं ॲक्च्युली राहणीमान कसा आहे, अनुभव कसा आहे तो मी माझ्या व्हिडिओतून सर्व तुम्हाला दाखवणारच आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आणि आपलं आणखी एक चॅनल आहे कोळी याचं बोल, त्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करा. रोज म्हणजे आषाढीपर्यंत daily vlogs व्हिडिओज येणारच आहेत. सकाळचे वाजलेले आहेत सहा, पाच वाजता चार वाजता उठलेलो, फ्रेश होईपर्यंत सहा वाजले, चहा वगैरे झालेले आहे. आजचा होल्ट पुढचा होल्ट जरा कमी आहे, नऊ की दहा किलोमीटरच आहे, म्हणून आज थोडं लेट झालं, नाही तर पाच साडेपाच वाजता चालायला चालू होतं. देवाच्या रामकृष्ण हे रामघोषात वारीला चालतात आणि जयघोषात चालतात, मी तुम्हाला दाखवतो. सर्वजण इथे जमलेले आहेत आणि सर्वजण एकत्र आल्यावरच पुढे वाटचाल होणार आहे. एका बाजूला लेडीज उभे आहेत कोपऱ्यात आणि पुरुष मंडळी एका बाजूला. आता थोड्या वेळातच म्हणजे दहा पंधरा मिनिटात चालायला सुरुवात होणार आहे.
एकदा त्या पंढरीत जाऊन त्या पंढरीच्या पंढरी रायाचा कळस पाहिल्यानंतर जी काही अनुभूती आहे ती स्वप्नातीत असते. आणि महा वारी ही महाराष्ट्राची परंपरा, या वारीची जी जगभरात महाराष्ट्र आपल्या सनातन संस्कृत वारीसाठी ओळखला जातो आणि इथला भाविक अत्यंत भोळा भाबडा असतो.
जवळजवळ दीड तास आम्ही चालत आलेलो आहोत आणि त्यानंतर आता ब्रेक घेतलेला आहे. चहा आणि नाश्त्यासाठी थांबलेलो आहोत. पाच किलोमीटर पुढे चालत आलेले आहेत आणि आणखी पाच किलोमीटर पुढे चालायचं आहे. पाच किलोमीटर नंतर आमचा होल्ड आहे.
मित्रांनो, फलटणपासून जवळजवळ दहा ते बारा किलोमीटर पुढे आल्यावर आज आम्ही आमच्या हॉल्टवर पोहोचलेलो आहोत. आणि हे आमचे टेम्पोज, तंबूज, इथेच आज आम्ही राहणार आहे. आणि आजचा वारीचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करायला विसरू नका. आजचा पहिला दिवस आहे, आणखी आषाढीपर्यंत हे व्लॉग येणारच आहेत. आमच्या कोलियाच्या बोलवर सुद्धा येणार आहेत आणि माझ्या पर्सनल चॅनलवर सुद्धा येणार आहेत, म्हणून पटकन सबस्क्राईब करून घ्या. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.